हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, अनुभव शेअर करायचा होता ताई.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
हा, मी लंडनवरून बोलतेय. मी ह्याच्या आधी एक दोन अनुभव शेअर केले होते, पण त्या गोष्टीला आता बरेच दिवस झाले आणि मला हा खूप दिवसापासून हा अनुभव शेअर करायचा होता.
अच्छा, अच्छा. हां. हो, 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 हो. अच्छा, अच्छा. हां, हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, कुठून आणि इंडियात कुठून आहात तुम्ही?
हा, इंडियात मी पुण्यातून, पुण्यामधून.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, पण आता गेले 8-9 वर्ष आम्ही इथेच आहेत.
काय अनुभव आला ताई?
मी तुम्हाला एक मागे अनुभव शेअर केला होता बघा, की मला गव्हर्नमेंट जॉब लागला होता वगैरे, मी सांगितलं होतं तुम्हाला.
हो, हो, हो. आहे तुमचा नंबर सेव्ह आहे. हो, हो. हो, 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 हो.
हा हा.
हां, हां.
आणि मी काय माहिती मी का डिले करत होते तुम्हाला सांगायला हा अनुभव, कारण की मागच्या वेळी तो मी अनुभव शेअर केला ना ताई, त्या दिवशी त्या रात्री मला इतका भयानक अनुभव आलाय ना.
<laughs> अच्छा. हां. काय म्हणता?
हा, हो, त्याच दिवशी, ज्या दिवशी मी संध्याकाळी म्हणजे आमच्या दुपारी 4-4:30 तुम्हाला मी तो अनुभव शेअर केला आणि त्याच्या दुसऱ्याच रात्री मला, आणि तोच अनुभव मी तुम्हाला आता शेअर करते की तो अनुभव, हा, तर थोडासा लॉंग होईल पण तो सांगणं मला गरजेचं आहे तुम्हाला.
हां. हां, हां. हां. अच्छा, अच्छा. हां, सांगा ताई. हां, चालेल, चालेल. तिथे दिवस आहे का तुमच्याकडे आता किती वाजलेत?
माझ्याकडे आता 3:30 3:45 होतात दुपारचे.
अच्छा, अच्छा. हां, दुपारचे. अच्छा.
हा, थोडंसं मी बाहेर आहे तर थोडासा आवाज असा डिस्टर्ब होईल, पण चालेल ना?
हो, हो, हो. बोला, बोला, बोला. हो.
तर त्या दिवशी मी तुम्हाला कॉल केला त्या रात्रीच, आणि आपलं ह्याच्या आधी एकदा बोलणं झालं होतं की माझ्या भावाचं लग्न होतं आणि असे काही गोष्टी घरातल्या की ज्या आपण, आणि तो अनुभव मी नव्हता शेअर केला कारण माझा फर्स्टच होता.
हो, हो. हां.
तर मी तुम्हाला म्हटलं होतं की नका, हा नका शेअर करू, पण नंतर दुसरा मात्र मी सांगितलं होतं की तुम्ही शेअर करू शकता.
हां. अच्छा, अच्छा. मग नाही शेअर केला ना? अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, तर त्या दिवशी म्हणजे 1 जानेवारी 2022, हे 24 आहे ना ते, 22, 2022ला माझ्या भावाचं लग्न होतं.
हां. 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 हां.
म्हणजे ह्या 1 जानेवारीला 2 वर्ष होत आहेत त्याच्या लग्नाला.
बरं, बरं. हां, हां.
तर हा, तर त्यावेळेस आणि माझा नवीन जॉब लागला होता म्हणून मी त्याच्या लग्नाला जाऊ शकले नव्हते.
हां, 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 हां.
हा, तर तो लग्न होतं आळंदीत भावाचं, आणि आम्ही तसे मूळ म्हणजे माझं माहेर पंढरपूर आहे.
अच्छा.
तर हा, माहेर पंढरपूर आहे आणि मुलगी होती आळंदीची, तर लग्न आळंदीत होतं.
ओह! अरे वाह! हं.
तर पंढरपूर आळंदी असं, हा, तर ते सगळे लग्नाला आले होते.
अच्छा. हां, हां, हां. सुंदरच.
वराड पंढरपूरवरून आळंदीला आलं होतं आणि सगळं इतकं छान लग्न वगैरे सगळं त्यांनी छान करून दिलं, हे झालं.
हां, हां. हां, हां, हां. हां.
आणि जातानाच गाडीचा ऍक्सिडेंट झाला नवरा नवरीच्या.
काय, काय?
नवरा नवरीच्या गाडीचाच ऍक्सिडेंट झाला जाताना.
अय्या! अरे बापरे!
म्हणजे आपण हा पुण्यातून पंढरपूरला जर जातो तर तिथे लोणी काळभोर, पाटस लोणी काळभोरच्या तिथे गाडीचा ऍक्सिडेंट झाला.
हां. हां, हां. अरे!
आणि म्हणजे मोठी एक ट्रॅव्हल्स केली होती आणि एक नवरा नवरीची गाडी होती.
हां, हां. बरोबर.
हा, आणि नवरा नवरीच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला.
ओह!
आणि त्या गाडीमध्ये नवरा नवरी आणि म्हणजे माझा भाऊ, बहिणी आणि एक चुलत बहीण बसली होती.
हां. हां, हां, हां.
कारण मी तर आले नव्हते, माझी सख्खी बहीण पण आहे मला, पण तिचा मुलगा जरा खोडकर आहे, त्रास देईल म्हणून चुलत बहीण बसली होती की जिचं लग्न 26 तारखेला होतं, म्हणजे ह्याचं 1 जानेवारीला आणि तिचं 26 जानेवारीला असं.
हां, हां. हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हो, हो. अच्छा. हां, हां.
हा, तर ती बसली होती आणि पुढे ड्रायव्हर आणि माझे बाबा असे बसले होते.
हां, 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 हां.
आणि तिथे पेट्रोल भरायच्या तिथे म्हणून उतरायचं, पण खरं तर म्हणजे आता कुणाची चूक आणि काय ह्या गोष्टी आता काही उपयोग नाहीये बोलून.
हां. बरोबर. ती गोष्ट आता दुय्यम झाली आहे.
हा, पण हा, तर मग ते पेट्रोल भरायला म्हणून त्या ड्रायव्हरनी थांबवली, तर तेवढ्या वेळात माझ्या वडिलांनी सीट बेल्ट काढला होता की आता उतरायचंच आहे 5 मिनिटात, येतच आहे पेट्रोल पंप, तर सीट बेल्ट काढू म्हणून त्यांनी काढलं.
हां. हां. हां, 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 हां. हां. हां.
आणि बरोबर तेवढ्याच 5 मिनिटात ऍक्सिडेंट झाला ताई.
अरे, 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 अरे!
आणि झाला आणि बाकी कुणाला काही नाही झालं, पण बाबांना मेंदूला खूप इंजुरी झाली.
हां.
म्हणजे ज्यावेळेस झालं त्यावेळेस त्यांना समजलं की हे झालंय आपल्यासोबत.
अरे! हां.
ते शुद्धीत होते, म्हणजे सगळे बरे आहेत का वगैरे त्यांनी सगळं विचारून घेतलं
हां. हां.
वगैरे. आणि नंतर मग त्यांना ते इंटरनल ब्लिडिंग स्टार्ट व्हायला लागलं.
अरे, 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 अरे!
आणि मग हा, आणि मग नंतर ते बेशुद्धच झाले. मग तिथे एक जवळपास दवाखाना होता आणि त्यात जी नवरी होती त्यांना काही नाही मायनर, म्हणजे ती चुलत बहिणीला मुका मार लागला होता.
बापरे! हां. हां.
परत जी नवरी तिला थोडं रिबमध्ये अगदी मायनर फ्रॅक्चर होतं, थोडंसं दुखत होतं तिला.
हां, हां, हां.
तर त्यांना ज्या हॉस्पिटलमध्ये ते वेगळ्या हॉस्पिटलमध्ये, मग तिथंच बाबांना घेऊन गेले.
हां, हां. अरे!
तर बाबांचं डॉक्टर म्हणले ह्यांचं जरा सिरियस वाटतंय म्हणे, आणि तुम्ही ह्यांना लोणी काळभोरला घेऊन जावा म्हणे, विश्वराज हॉस्पिटल खूप मोठं हॉस्पिटल आहे ते, Multi specialist.
अय्या! हां, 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 हां. हां.
तर ते म्हणे की तुम्ही त्यांना तिकडे घेऊन जा. मग बाबांना ॲम्ब्युलन्समधून पुढे घेऊन गेले, तर त्यांना गाडीत उलटी झाली.
हां, हां.
उलटी झाली तर ते ओळखूच येतं ना की हे ब्रेन रिलेटेड आहे म्हणून.
अरे, अरे! ब्रेन रिलेटेड आहे. हो, हो.
हां, मग तिथं गेले तर ते काय त्यांनी लगेच ICU आणि हे, मग आम्ही इकडे तेव्हा आम्हाला तर हे काहीच माहिती नाही.
हां.
आता वराड निघाले, हे सगळे पोहोचतील म्हटलं.
हो, आपण त्याच अपेक्षेत.
आणि हां, त्याच ह्याच्यामध्ये ना, आणि आमचं बोलणं वगैरे झालं होतं ते निघायच्या आधी कार्यालयातनं वगैरे. तर आता हे मध्ये रस्त्यात झालंय ह्याचे काहीच नाही ना.
हां.
आणि सगळे, आणि फक्त भाऊ एकटा व्यवस्थित होता की म्हणजे, पण तो असा सैरभैर झाला होता की काय करायचं काय आता, म्हणजे काहीच सुचत नव्हतं त्याला.
अरे, अरे, अरे! हं. अरे!
पण नशीब एवढं चांगलं की
आणि मग मेंदूला इंजुरी कोणाला झाली?
बाबांना, वडिलांना माझ्या.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, वडिलांना झाली, कारण ते ड्रायव्हर सीट पुढे बसले होते.
अरे!
आणि सांगायचं म्हणजे माझा चुलत भाऊ बसला होता बरं का तिथे, तर त्याला उठवून, कारण की त्याची नवरी इतकी रडली ह्याच्यामध्ये निघताना, म्हणले नाही कुणीतरी मोठं माणूस पाहिजे म्हणे घरातलं, त्याला उठवून तिथं बसले ते.
हो आणि बेल्ट काढलेला होता. हां, हां. हां, हां. अय्या! बघा, बापरे!
म्हणजे ते काय माणसाची जी वेळ असते ना, काय त्याचं काही हेच.
हो, हो. ती बरोबर येते. हां.
हां, तर म्हणजे आणि काही नाही ताई, बाबांना ना बीपी ना शुगर, 73 वय त्यांचं, इतके फिट, इतकं चालणं फिरणं इतकं व्यवस्थित होतं सगळं.
हां. आई गं! अरे!
आणि एक ऍक्सिडेंट म्हणजे आमचं सगळं उलथापालथ होऊन गेली सगळी, सगळ्यांच्याच आयुष्यातली, असं झालं.
बरोबर, बरोबर. खरंय, खरंय. हां.
आणि मग त्याच्यानंतर त्यांना तिकडे नेलं हॉस्पिटलला, तिथे ऍडमिट वगैरे केलं.
हां.
तर दुसऱ्या दिवशी पहाटे आम्हाला इकडे फोन आला, ज्यावेळेस सर्जरी करायची वेळ आली की <clears throat> हे करणं आता गरजेचं आहे.
हां. अरे! हां, हां, हां.
डॉक्टरांनी सांगितलं की करावं लागेल आता ह्यांना मेंदूची सर्जरी.
अरे! हां.
म्हणजे खूप अवघड आहे हे ऑपरेशन, सक्सेस होईल न होईल माहित नाही.
हो, हो, हो. ब्रेनशी रिलेटेड म्हटल्यावर ते कठीणच.
हां, मग त्यावेळेस मग त्याचा फोन आला मग की असं, तो तर बोलण्याच्या कंडिशन मध्ये नव्हता, पण बाकी रिलेटिव्हनी सांगितलं की असं असं आहे.
हां. हां, हां.
आईला काहीच माहित नाही, आई इतकी हळवी आहे की, आणि सगळं वराड ताई कसं करणार, म्हणजे ह्यांना तिथं हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं, तुम्ही विचार करा, 100 मीटर अलीकडेच ट्रॅव्हल्स पण होती.
अय्या! हां. बापरे! बरोबर.
नशीब सगळेजण, ते ऍक्सिडेंट झाला ना की ते गाडीतनं सगळे ह्याचे मित्र वगैरे भावाचे उतरले, प्रत्येक पटापट हेल्प केली.
हां. हां. बापरे! ते एक बरं झालं.
कारण ऍक्सिडेंट झाला ना की कुणी मदत नाही करत, बाकीचे लोक कुणी नाही हात लावत.
हां, खरं. नाही करत. अगदी बाहेरचे नाही करत. अगदी बरोबर आहे.
हा, मग ते हे नशीब चांगलं की ते आपली गाडीच मागं, आणि इथं काय गर्दी झाली आहे गाडीतले म्हणायला लागले.
हो.
आणि नंतर बघतात तर ती सजवलेली गाडी, अरे म्हणले आपलीच गाडी ही, आपल्याच गाडीला काहीतरी झालंय.
हं. आपली सय्या.
काय म्हणजे दुश्मनावर पण अशी वेळ येऊ नये बघा ताई.
बापरे! किती नशीब येऊ नये. खरंय, खरंय. मग ताई?
हा, म्हणजे काय तो वेळ, किती आनंदाचा प्रसंग, आणि काय हे म्हणजे असं.
हो, तेच. अगदी बरोबर.
आणि ह्यांना कुणाला काही सांगितलं नाही, असं असं फक्त झालंय.
हां.
आणि ते वऱ्हाड पुढे पाठवून दिलं की तुम्ही पुढे जावा.
अय्या!
हा, त्यांना मग फक्त काही महत्वाचे लोकच थांबले, आईला तर काहीच सांगितलं नाही, तसंच पाठवलं.
हां, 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 हां. हां. अरे!
माझी बहीण पण गेली, कारण तिला यावरणं अवघडच होतं आईला.
मुश्किल झालं असतं अगदी. हो.
हा, मग तिला हळूहळू सांगितलं, लोक घरी एवढे मोठे पाहुणे येणारे, अन्न इतकं घरामध्ये शिजलेलं कोण बघेल.
हो आणि मग त्या पाहुण्यांचं कोण बघेल आणि बरोबर.
हा, मग ते सगळं हळूहळू तिला 1-2 दिवसात ते सर्जरीच्या ह्याच्या वेळेस वगैरे आईला सांगितलं.
खरंय.
म्हणजे आईनी सगळे घरातलं जे काय केलेलं हे त्याचं सगळं इकडे तिकडे देऊन वाटून सगळं हे करून बॅग भरून मग ते हॉस्पिटलला आले परत पुण्याला.
हां, हां, हां. हो, बरोबर. आई गं!
किती कठीण प्रसंग.
मग तरी तिला काही सांगितलं नव्हतं, पण कळतच ना सिरियस किती आहे काय.
कळतच, कळतं. हो, हो.
हां.
बरोबर.
मग ते असं सगळं झालं.
मग? हं.
जवळपास 1.5 ते 2 महिने हॉस्पिटललाच होते बाबा.
बापरे! ते पूर्ण क्युअर होईपर्यंत.
2 महिने आणि हो, म्हणजे कुठे काय, बाबा गेले माझे जूनमध्ये.
हां. काय?
हो, जूनमध्ये ते गेले.
अय्या! मग ते उठलेच नाही त्यानंतर?
नाही उठले म्हणजे घरी आणलं त्यांना, म्हणजे घरी शिफ्ट केलं. डॉक्टर म्हणले की आता तुम्ही म्हणजे असं काही दवाखान्यातनं व्हीलचेअरवरती पण नाही.
हं.
ते म्हणले आता तुम्हाला ही सगळी सेवा घरी करावी लागेल.
मग?
ते माहिती का ताई, ते कफ वगैरे यायचा त्यांना घशात, कारण ते बेड रिडन असलं की कफचं वगैरे आणि हां, आणि त्यांना काही सेन्सेशनच नाही आहे ना, ब्रेनचं असल्यामुळे त्यांना काही कळायचंच नाही.
अरे, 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 अरे! हां, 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 हां. येतच, येतं.
ते स्वॉलो करायचे, काहीच सेन्सेशन नाही.
अरे! हां.
मग ते त्यांना कफ यायचा, तर ते असं नळी घालून ते घशातनं काढायचे माहिती का.
हां.
असा जीव कासावीस व्हायचा ना ताई, बापरे, बघावं वाटायचं नाही.
अरे, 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 अरे! बापरे!
आणि हे सगळं त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं, हे सगळं तुम्हाला घरी करावं लागेल, हे तुम्हाला शिकावं लागेल.
आई गं! अरे, अरे! पण मग ते बाबा शुद्धीवर होते का? ते काही बोलू शकत होते का?
नाही, नंतर मग असं फक्त हातवारे करायचे, पण समजत होतं त्यांना.
आई गं! आई गं!
आणि त्यांना ते इतके छान गाणे म्हणायचे ना ताई, ते गाणं काही विसरले नाहीत बघा ते शेवटपर्यंत.
अय्या!
म्हणजे एक आम्ही ब्रदर ठेवला होता त्यांच्या सेवेसाठी, तर ते एखादं कडवं म्हणलं ना, तर काका गाणं म्हणा ना म्हणलं की म्हणायचे नाही आज माझा घसा बरोबर नाही असं.
हो का? हां, हां, हां. बरोबर. हां. हां. हां, हां.
ते नीट उच्चार यायचे नाहीत, पण असं काहीतरी म्हणायचे.
अय्या! आई गं!
आणि मग त्यांनी काही म्हणलं की पुढचं कडवं आपण म्हणायचे की ते
हां.
असं. आणि आम्ही ते अभंग वगैरे लावले ना ताई, तर इतके हात जसं काही ते त्या ह्याच्यामध्येच एक त्यांचा एक डावी साईड चालायची नाही, उजवी साईड चालायची चांगली, तर तो हात असं इतका वर करायचे की जसं काही ते गाणेच म्हणतायत असं दवाखान्यात.
बापरे! काय हो त्यांच्यासाठी तो दिवस. हां. अय्या! अरे! अय्या! एवढी आवड त्यांना?
इतकी आवड. हा, म्हणजे आयुष्य सगळं पंढरपूरला गेलं ना, सतत वारकरी संप्रदाय हे ते सगळं त्याच्यात त्यांनी त्यांचं आयुष्य हे केलेलं आहे.
वाह! बरोबर, बरं. पण असं नाही व्हायला पाहिजे होतं हो. ते बरे व्हायला पाहिजे होते.
हा, बरे व्हायला पाहिजे होते आणि
ते त्या बेल्ट काढायला नको होता त्यांनी त्यावेळेला.
काढायला नको होता. आता काय, पण काय म्हणजे मी त्यावेळेस तर ज्यावेळेस त्यांचं ऑपरेशन करायला घेतलं त्यावेळेस महाराजांना म्हणलं आता तुमच्याच हातात आहे, काय तुम्हीच बघा.
हं, खरं आहे. हं.
ते काय ते घोरख
बरोबर. घोरष्टक धोरण, घोरष्टक धोरण स्तोत्र.
हा, ते मी म्हणलं 51 वेळा महाराजांची सतत प्रार्थना, अखंड दिवा महाराजांच्या समोर की आता तुमच्याच हातात आहे जे काय करायचंय.
हां. हं. हं. ओह!
आणि कसं आहे ताई, लग्नाचं वरात, नवीन नवरा नवरी, त्या क्षणी जर त्यांना काही झालं असतं काय केलं असतं, किती निगेटिव्ह इम्पॅक्ट झाला असतं तुम्हीच सांगा.
अरे, अरे! हां. हो, हो. तर अजून कठीण. हो, हो. हो, हो, हो. खरं आहे, खरं आहे.
<clears throat> म्हणजे आणि तिथून जे हे झालं,
बापरे! म्हणजे ती वेळ निभवली स्वामींनी.
स्वामींनी ती वेळ निभावली. आणि <clears throat> Main म्हणजे मला माहित नव्हतं, माझी चुलत बहीण आहे, तिने मला नंतर सांगितलं की ती गेले 2 वर्षापासून महाराजांचं करती सेवा.
वाह! हं, हं. अरे बापरे! हां.
हा म्हणजे असं आता ज्यावेळेस आमचं जास्त बोलणं हे ती तिकडे तिच्या हा म्हणजे जेव्हा होईल त्यावेळेस इतकं डीपमध्ये काही झालं नव्हतं की तिची पण श्रद्धा आहे महाराजांवरती वगैरे.
होत नसेल. हां. बरोबर.
तिने मला नंतर सांगितलं की मी कितीदा तरी महाराजांसाठी म्हणजे काकांसाठी महाराजांपुढे नवस बोललाय की मी त्यांना घेऊन येईल, पण त्यांना बरं करा.
हां, हां, हां. अय्या! हो. हां.
पण म्हणजे एक एक गोष्टी नंतर कळत गेल्या अशा की कुठली तरी काहीतरी एक शक्ती होती.
ओके. हो, हो.
पण आता आम्ही तेच म्हणतो आईला, हे बघ आई, तरण्या ताठ्या कुणाला काही झालं असतं काय केलं असतं आपण सांग.
होते. हेच, हेच अगदी आणि बाकी सगळे तरुण लोकं सुरक्षित आले ही मोठं भाग्याची गोष्ट ताई.
हे मोठं भाग्य. हो.
नाहीतर कायमची आठवण राहून गेली असती ती.
आणि सगळं व्हायचं जायचं सगळ्यांचं, ती एक होणारी नवरी, एक तुमच्या घरची लक्ष्मी, कुणाला काही झालं असतं म्हणजे आयुष्यभराचा तो शब्द आहे.
हं. हां. हो. बरोबर. खरंय, खरंय.
हे सगळं म्हणजे काय माहिती ते एक संकट होतं, ते त्यांनी त्यांच्यावरती घेतलं, माहित नाही काय ते.
बरोबर आहे. होतं पण ते हो, हो, हो. आणि 1-1.5 महिना का असेना त्यानंतर ते घरी येऊन थोडंफार तरी बोलले काहीतरी. ते पण एक बरं झालं.
हो, घरी बोलले थोडंफार, म्हणजे त्यांना होती शुद्ध असं, म्हणजे सेवा केली दोघांनी, इतकी सेवा केली म्हणजे भावानी आणि त्याच्या बायकोनी, इतकं केलं तिने.
हां. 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 वहिनीने? हो का?
ते सक्शन करताना तर तिला रडायला यायचं, सॉरी बाबा सॉरी बाबा असं म्हणायचं.
आई गं! हं. अय्या! ती का सॉरी करत?
तर हा हा इतकं म्हणजे झालं झालं हा, थोडंसंच राहिलंय, थोडंसंच राहिलंय असं इतकं म्हणजे जी गोष्ट आम्हाला बघावं वाटायची नाही ती ती पोरगी करायची ताई.
बाई गं! हं. अरे बापरे! ती स्वतः कर.
हा
बापरे! कमाल आहे.
म्हणजे आम्ही साईडला व्हायचो की म्हणजे मला तर बघवायचं नाही ते करताना, खूप त्रास व्हायचा त्यांना.
बापरे! पण तिने केलं कौतुक आहे तिचं.
आणि त्या पोरीनं इतकी सेवा केली. हा म्हणजे आणि ती पण IT मध्ये जॉब करते बरं का, वर्क फ्रॉम होम असतं तिचं.
हं. बघा.
हा आणि भाऊ ह्याच्यामध्ये फायनान्समध्ये त्याचा जॉब आहे.
हो. हं. बघा.
तर दोघांनी एकदाही असं आत्तापर्यंत एकदाही म्हणलं नाही की आम्हाला करावं लागलं, एवढं हे झालं.
हं. हो, हो.
हा इतकं आनंदाने चेष्टा करत राहायची.
बघा.
काय म्हणताय बाबा, कसं वाटतंय?
अय्या! हो ना?
हा आणि त्यांना घरात म्हणून बसायचे नाहीत ते, अजिबात घरात राहायचे नाहीत, त्यांना सतत बाहेर जायला लागायचं.
अय्या! मग अशा वेळेला ते फिरायचे का?
नाही नाही, अशा वेळेस नाही, नाही ना, तेच ना.
हॉस्पिटलमधनं आल्यावर नसतील फिरत. त्याचं पूर्ण बेड रिटर्नच.
आणि इतकं त्यांनी हा तर पुढे मग बाबांना ज्यावेळेस घरी आणलं त्यावेळेस त्यांची दोघांनी खूप सेवा केली आणि 12 जूनला ते गेले.
हां. हां, हां.
आणि ज्या दिवशी गेले त्या दिवशी प्रस्थानाचा दिवस होता.
अरे, अरे! हां. हां. ओह!
आळंदीवरून प्रस्थान असतं ना, म्हणजे बघा ना सगळे वारकरी वगैरे इतके की त्या दिवशी सगळे वारकरी पुण्यात होते की म्हणजे ते त्यांना ती गोष्ट खूप हे होती.
अरे बापरे! हो ना. हो. जणू काही यांनाच निरोप द्यायला आले.
हो. आणि सांगायचं म्हणजे ताई की आईनी संध्याकाळी आईला जरा लक्षात आल्यासारखं झालं होतं आणि त्यांना असं बोलता यायचं नाही, पण ते नजरेतनं त्यांना सकाळपासून आई म्हणली इतकी नजर देऊन बघत होते, असं वाटत होतं की आत्ता उठून बसतायत की काय असं.
हं. हं. हां, हां. हां. अरे बापरे!
हा, आणि सगळीकडे बघत होते ते. आणि तुम्हाला सांगते आईनी मग दिवा वगैरे लावला.
हो. हां.
आमच्या आईंचा गोंदावलेकर महाराजांचा गुरुमंत्र आहे तिचा आणि स्वामींचाही करते गोंदावलेकर महाराज.
कोणत्या? हां, हां, हां. बरोबर. हां.
हा, तर आईनी जप केला त्यांचा, स्वामींचा जप केला, परत तारक मंत्राचं तीर्थ केलं.
हां.
मी सांगितलेलं आईला तारक मंत्राचं तीर्थ त्यांना पाजलं संध्याकाळी.
ओह! हां, हां, हां. ओह!
हो, गळ्यात त्यांच्या ती महाराजांची माळ घातली, सगळं हे झालं.
अच्छा. हां. हां, हां.
आणि ते संध्याकाळी ज्यावेळेस भाऊ ते त्याची वाट बघत होते फक्त भावाची, आणि भाऊ आला तर त्यांची ऑक्सिजन लेवल जरा ड्रॉप व्हायला लागली होती.
हां, हां. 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 अच्छा, अच्छा.
तर तो आला आणि त्याचं ते सगळा सेटअप घरी केलेलाच होता, ते सिलेंडर काढत होता ऑक्सिजनचं, ते निघत नव्हतं तर.
हां. बरोबर. हां, हां, हां.
त्याची बायको म्हणली की तू काय कर, ते बाबा खूप बघायला लागले, तू आधी आत ये, बाबांना तुला बघायचंय म्हणले.
हां. हां. अय्या!
आणि त्याचा हात हातात घेतला त्यांनी आणि सगळ्यांकडे बघितलं आणि असा तो 60-65 वरचा ऑक्सिजन असा एकदम झिरोवरती समोर, एकदम शांततेत.
हां. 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 अय्या! एकदम अचानक? बा
अगदी फक्त त्याला डोळे भरून बघितलं, सगळ्यांना डोळे भरून बघितलं आणि क्षणात त्यांचं असं खाली आलं, सगळं शांत, सगळं शांत झालं.
बापरे! बापरे!
म्हणजे बघा ना की म्हणजे ही किती भाग्याची गोष्ट आहे की त्यांनी तीर्थ घ्यावं, हे घ्यावं, म्हणजे सगळं अंगारा लावला आईने,
बापरे! हो. तीर्थही घेतलं, सगळ्यांना भेटले आणि स्वतःच्या अगदी मनाप्रमाणे सगळं करून जावं तशा पद्धतीने गेले.
सगळं करून. हा, म्हणजे काय त्यांची जी काय त्यांच्या भाग्याची त्यांच्या दोघांच्या सेवा होती ती त्यांनी वर्षभराची एक 5-6 महिन्यातच करून घेतली दोघांकडून आणि केले.
हो, हो, हो. करून घेतली. खरंय, खरंय.
आणि मग मला आणि तुम्हाला सांगते, ज्या दिवशी जायचं त्याच्या आदल्या दिवशी ते माझ्या स्वप्नात आलेत बरं का.
खरंच भाग्यवान होते ते.
आणि आम्ही आमच्या गाडीत बसलोय आणि आई आणि बाबा दोघंही सोबत.
हो का?
आईने छान काठापदराची साडी घातलेली, बाबा असे इतके छान ड्रेस वगैरे घातलेले आणि मी गाडीत बसले आणि मला बाबा फक्त बाय करतायत, म्हणजे हात हात करतायत.
ओह! हां. बापरे! हो का? हां.
पण ज्यावेळेस मला ते हात करत होते ना त्यावेळेस आई त्यांच्या शेजारी नव्हती.
हां, ते एकटेच दिसले.
हा, ते एकटेच होते. आणि मला आणि मी हे स्वप्न पडलेलं ना मला, म्हणलं बाबा चांगले स्वप्नात आले.
ते एकटेच गेले. हां.
हां.
आणि मी आता विचार करत होते की आता ऑफिसला गेले की ब्रेक टाइम मध्ये मी आईला फोन करते आणि हे सगळं सांगते की आई बाबा अशा अशा स्वप्नात आलेत आणि चांगले आलेत बरं का, असं की तिला थोडा धीर येतो, बाकी काही नाही, हे सांगावं.
हां. हां, हां, हां. हां. हो, हो. बरोबर.
पण त्याच्या आधीच मला कॉल आला नवऱ्याचा की तू घरी ये, असं आहे काहीतरी सांगून तुझ्या मॅनेजरला की लवकर घरी ये, जर इमर्जन्सी म्हणून सांग.
हां. अरे! बापरे! हां, हां.
आणि घरी आले तर हे कळलं होतं मला त्याच्या आधीच.
बापरे! बापरे! पण चांगलं झालं ताई, सेवा करायला सून होती, मुलगा होता.
आणि मग हो हो,
हे केवढी भाग्याची गोष्ट आहे.
पण एवढी हे आहे म्हणजे मी नव्हते, पण ज्यावेळेस ते आजारी होते, हॉस्पिटलमध्ये होते, त्यावेळेस मी 15 दिवस आले होते, त्यांची सेवा केली, तिथे राहिले होते, मी एकटीच आले होते.
हां. अच्छा. नंतर मग येता आलं नसेल ना?
नंतर आले, परतही आले ते गेल्यानंतर, पण त्या क्षणी मी नव्हते तिथं, पण त्याच्यानंतर सगळे आलो होतो आम्ही.
आल्या? अच्छा, अच्छा. हां. हां, हां. बरोबर.
पण हॉस्पिटलमध्ये असताना मात्र मी त्यांच्यासोबतच असायचे.
हां.
तर तिथले डॉक्टर पण म्हणायचे तुम्ही कोण आहेत, म्हटलं मी मुलगी आहे त्यांची.
हां.
म्हणायचे ते तुमच्याशी जास्त अटॅच्ड आहेत बघा म्हणे, तुम्ही त्यांच्यासारखं सोबत राहत जा, असं म्हणायचे.
हां. अय्या! ओह! बघा.
हां, आणि तिथं सुद्धा सारखं म्हणायचे देवदेव राहिलाय, उशीर व्हायला लागलाय, देवदेव राहिलाय, कारण लग्न झालेलं त्यांना माहिती होतं, देवदेव राहिलाय, सारखं म्हणायचे त्या ह्याच्यामध्ये.
हां. हो. अरे बापरे! हां. बरोबर. मग केलं की नाही ते देव-देव केलं की नाही?
केला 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 आता.
केला.
आणि सांगायचं म्हणजे लग्न झालेलं ताई, आणि मी ज्यावेळेस गेले मलाही जायला तिथं लगेच म्हणजे ऍक्सिडेंट झाला 1 तारखेला, पण भाऊ म्हणला ICU मधनं जोपर्यंत बाहेर आणत नाही तोपर्यंत तू येऊ नकोस, कारण तू आलीस की तुला जाण्याचं लिमिटेशन राहणार सुट्ट्यांचं, की तू थोडी त्यांच्या सोबत राहणं गरजेचं आहे, तर ते थोडे डेंजर झोन मधून बाहेर आलेस की मग तू ये, म्हणून त्यांनी मला येऊ दिलं नाही.
बरं झालं. हां. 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 ओह! बरोबर. हो. बरोबर. हो, हो.
आणि मी ज्यावेळेस गेले 21 जानेवारीला, तर मी आल्यानंतर त्या दोघांचा गृहप्रवेश केला तरी, म्हणजे किती दिवसांनी बघा.
हां. हो का?
हा,
बापरे! बघा.
मग मी म्हणलं आईला तुम्ही जावा तिथे, कारण ह्या बहिणीचं चुलत बहिणीचं लग्नही होते, एकीची पाठवणी करा, सुनेचे गृहप्रवेश करा.
बरोबर, बरोबर. बरं.
मी आणि माझा मामा आम्ही दोघांनी तिथली खिंड लढवली, बाबांसोबत थांबलो आणि मग ह्यांनी तिथे जाऊन तो गृहप्रवेश केला.
बरोबर. बापरे! कमाल आहे, कमाल आहे ताई.
काय म्हणजे काय वेळ असावी हे सांगा.
हो ना.
आणि तुम्हाला सांगते मी माझा अनुभव, ज्यावेळेस मी इथून निघाले प्रवासात फ्लाईटमधून, एक तर असली मनस्थिती, त्यात मी एकटी जाणार, आणि गेले आणि माझ्यासोबत म्हणजे मी फ्लाईटमध्ये बसले, एअर इंडियाचीच फ्लाईट होती, माझ्यासोबत एक कराडचा मुलगा होता.
हां, हां, हां. बरोबर. बरोबर. हां. हां. हां, हां, हां.
आणि हां, आणि ज्यावेळेस उतरायच्या आधी थोडे टाइम त्यांनी कुणाला तरी कॉल केला, ज्यावेळेस फोन वगैरे चालू करतात ना, तो म्हणला की अक्कलकोटला पोहोचायला मला 3 तास लागतील म्हणे, असं म्हणला तो.
हां, हां. हां. हो, हो, हो. बापरे!
हा, आणि माझी एकदम वीज चमकली ना.
बापरे!
म्हणलं हा अक्कलकोटचा आहे, ह्याला अक्कलकोटला जायचंय.
ओह!
माझ्या डोक्यात की मी स्वामींना काहीतरी देऊ, की काहीतरी तिथे टाकायला पैसे किंवा असं नाही का, आपली एक इच्छा असते ना, आपलं कुणीतरी चाललंय तिथपर्यंत, आपण काही जाऊ शकत नाहीये.
अय्या! हां. <chuckles> हो, हो. हो.
तर मग मी त्याला म्हणलं, तर तू म्हणलं तुम्ही अक्कलकोटला चाललायत का?
हो.
तर तो म्हणे नाही.
हां.
म्हणे तुम्हाला असं का वाटलं?
अय्या!
मी म्हणलं तुम्ही आत्ता म्हणलात की हो. म्हणलं म्हणे नाही, मी अक्कलकोट हा शब्दच नाही काढला म्हणला तो मला.
हां. अरे!
मला सांगा ते अक्कलकोट का काही हा छोटा शब्द आहे का की मला काही पण ऐकू यायला?
छोटा आहे का? बरोबर, बरोबर.
आणि तो माझ्या बाजूला बसलाय. आणि मग मी म्हणलं, तर तो म्हणला तुमची इच्छा आहे का, मी ज्यावेळेस जाईल त्यावेळेस मी तुमच्या नावाने तिथे हे करेन, पावती हे करेन म्हणे, आणि तुम्हाला फोन करून सांगेन.
हां, हां. हां, हां.
आणि ते झालं.
अच्छा.
मग म्हणलं असू दे चला ठीक आहे, नाही आहे तो.
हां.
मग मी आपलं मनातून स्वामींना नमस्कार केला.
हां.
आणि मी ज्यावेळेस हॉस्पिटलला गेले, तिथं गेले, मग तिथून बाबांना भेटायला हॉस्पिटलमध्ये गेले.
हां. हां.
आणि ज्यावेळेस मला वापस कपडे संपले होते हॉस्पिटलमधून, म्हणून मी जाताना माझ्या घरी म्हणलं कपड्याची दुसरी बॅग घेऊन यावी म्हणून गेले.
हां. हो. हो, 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 हो.
तर गेले तर जाताना आम्ही कॅबमध्ये बसले, तर त्या कॅब म्हणला मी अक्कलकोटचा आहे.
हां. ओह! अरे वाह!
हो. आणि तो अक्कलकोटचा निघाला.
बघा.
तो मग मी म्हणलं तुम्ही प्रॉपर अक्कलकोटचे आहेत का?
म्हणजे खरं आहे.
तर हो म्हणला तो, मी प्रॉपर अक्कलकोटचाच आहे आणि मी महिन्यातनं 2-4 वेळा तरी जात असतो म्हणलं, कारण माझी फॅमिली तिथे आहे.
हां. हो.
आणि मग मी तिथं जे माझं स्वामींशी वादा झालता तो मी त्या कॅबमध्ये पूर्ण केला.
बरोबर, बरोबर.
मग काय फुलाची पाकळी मी त्याच्याजवळ दक्षिणा दिली आणि प्रार्थना केली, म्हणलं बाबांना लवकरात लवकर बरं करा स्वामी, असं.
हो, हो, हो. हो. खरं आहे. आता प्रत्येक मुलीला असंच वाटतं हो ताई.
आणि काय करणार.
हो, खरं आहे.
आणि दुसरी गोष्ट, त्या काळात मी केंजळे दादांना इतका कॉल केला, प्रदीप दादांना खूप कॉल केला, पण काही केला त्यांचा कॉल लागत नव्हता. ते म्हणजे ते काय टाइम होता ना माहीत नाही.
अरे, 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 अरे! हे योगच ते जाण्याचे होते ना ताई.
हो, म्हणजे इतक्यांदा.
हां.
आणि ज्यावेळी माझा केंजळे दादांशी म्हणजे त्यांचा दादांना कॉल लागला ना, तर त्यांनी मला म्हणले तू इतके दिवस का नाही केला ताई कॉल?
हां.
हा माझा शब्द होता, म्हणजे त्यांचा शब्द होता की मी म्हणलं दादा फोनच लागत नव्हता तुमचा म्हणलं, आणि किती वेळा लावला मी, तुम्ही उचललाच नाहीत, म्हणजे काय ती वेळ होती माझ्यावर मला माहित नाही म्हणलं.
आई गं! हां, हां. हां, हां. बापरे! खरंच, खरंच ताई.
मी अशी सगळ्यांना अशी हे प्रार्थना करत होते की काय, पण ते वेळ होती ताई ती
हो, हो. खरं आहे.
असे, किंवा ते राहिले असते तर कदाचित अजून काहीतरी त्यांना सहन झालं नसतं हे तर ते.
हो, अगदी.
तर तुम्हाला सांगते,
आणि हे वहिनी काय तिथूनच जॉब करते का अजून पण?
हो हो, वर्क फ्रॉम होमच आहे.
अच्छा.
महिन्यातनं 5 दिवस तिला जावं लागतं ऑफिसला.
<unintelligible> हां, हां. बरोबर. हां.
शिवाजीनगरला ऑफिस आहे तिचं पुण्यात.
हां, हां.
असं.
बापरे! खूप सुंदर अनुभव.
तर मग तिथे ज्यावेळेस दादांना कॉल केला तर दादांनी मला एक सेवा सांगितली म्हणजे आईला करण्यासाठी.
हां, हां, हां.
तर हे म्हणले की ती करा तुम्ही सेवा.
हो ना?
तर ती सेवा केली ना ताई, तर बाबा लवकर सुटले त्या गोष्टीतनं.
अरे हां.
म्हणजे आम्ही त्यांना बरं होण्यासाठी केली होती की, पण जे काय लिहिलेलं होतं त्याच्यात तर, पण त्यांची जी कंडिशन होती ना की बेड रिडन, ते म्हणजे इतकी त्यांची हे होती की ते राहिले असते तरी तो त्रास आम्हाला पाहावला नसता.
हो, हे होतच. खरंय, खरंय. हो. हां. खरंय, खरंय, खरंय.
तर ते त्याच्या आधीच ते हे होऊन गेलं.
अगदी. हो ना ताई.
पण असं शांततेत हे आलं त्यांना मरण, असं काही हे झालं नाही.
हो, हो. म्हणजे घरी आले ना त्याचा मला आनंद झाला ताई. आणि थोडं का असेना, थोडं बोलू शकत होते, बघत होते, हे मला खूप बरं वाटलं ऐकून.
हम्म. हो हो हो,
म्हणजे ते एकदम निवांत गेले ताई. ते पण स्वतःला म्हणत असतील, की बरं आहे तरुण मुलांना कोणाला काही झालं नाही, झालं तर मलाच झालं असं.
निवांत गेले. हो हो. आणि म्हणायचे ते की नेहमी म्हणजे असे इतके प्रॅक्टिकल, म्हणजे असे चांगले विचार असायचे त्यांचे.
हो. हं. हां.
ते म्हणायचे कधी ना कधी जायचंच आहे ना, तुम्ही आहे तो प्रेझेंट काळ जगत जा म्हणायचे, वर्तमानात जगा, आजचा दिवस आनंदात घाला, उद्याची काळजी का करता तुम्ही, असं सारखं म्हणायचे आईला.
हां. खरंय, खरंय. अगदी, अगदी. बापरे! बघा.
काय हे करायचं
खरंय खरं काय नाही. पण तुम्ही पण स्वामी सेवा अशी चालू ठेवा हां ताई.
मग काय. हो, स्वामी सेवा आहे. पण मला ना अशा ताई थोडा मानसिक त्रास आहे सगळ्या धक्क्यामुळं म्हणा, ते मी स्वामी सेवा करतीये, फक्त आता एवढंच आहे की ह्याच्यातनं मी पटकन बाहेर पडावं बस.
हो, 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 हो. हो, हो. खरंय. खूप छान ताई हां.
एवढंच स्वामींकडे मागणे आता, बाकी काही नाही.
मी शेअर करते हां ताई. मी शेअर करते.
हो हो हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.